नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इतिहासावर आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. आणि त्यातील आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, प्राचीन काळी विद्वान साहित्यिकांच्या सभेमध्ये संकलित झालेल्या साहित्यास काय म्हटले जाई? आणि याचं उत्तर आहे, प्राचीन काळी विद्वान साहित्यिकांच्या सभेमध्ये संकलित झालेल्या साहित्यास संगम साहित्य असे म्हटले जाई. प्रश्न क्रमांक 2, प्राचीन संगम साहित्यातील कोणती दोन महाकाव्ये प्रसिद्ध आहेत? आणि याचं उत्तर आहे, प्राचीन संगम साहित्यातील सिल्लप्पधिकरम आणि मणिमेकलाई ही दोन महाकाव्ये प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 3, आगम ग्रंथामध्ये कोणाचे उपदेश संकलित करण्यात आले आहेत? आणि याचं उत्तर आहे, आगम ग्रंथामध्ये वर्धमान महावीर यांचे उपदेश संकलित करण्यात आले आहेत. प्रश्न क्रमांक 4, त्रिपिटक म्हणजेच त्रिपिटक कोणत्या भाषेत लिहिले आहे? आणि याचं उत्तर आहे, त्रिपिटक हे पाली भाषेत लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 5, गौतम बुद्धांच्या उपदेशाची वचने कोणत्या पिटकामध्ये एकत्रित करण्यात आले आहेत? आणि याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांच्या उपदेशाची वचने सुत्तपिटक या पिटकामध्ये एकत्रित करण्यात आले आहेत. प्रश्न क्रमांक 6, संघातील भिक्खू आणि भिक्खुनी यांनी दैनंदिन जीवनात कसे वागावे याचे नियम कोणत्या पिटकामध्ये दिलेले आहेत? आणि याचं उत्तर आहे, संघातील भिक्खू आणि भिक्खुनी यांनी दैनंदिन जीवनात कसे वागावे याचे नियम विनय पिटकामध्ये दिले आहेत. प्रश्न क्रमांक 7, बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान कोणत्या पिटकामध्ये समजावून सांगितले आहे? आणि याचं उत्तर आहे, बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान अभिधम्म पिटक या पिटकामध्ये सांगितले आहे. प्रश्न क्रमांक 8, भारताच्या चार दिशांना बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी या चार ठिकाणी कोणत्या मठाची स्थापना केलेली आहे? आणि याचं उत्तर आहे, आद्य शंकराचार्य यांनी भारताच्या चार दिशांना मठांची स्थापना केलेली आहे. प्रश्न 9, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे, अर्थशास्त्र हा ग्रंथ कौटिल्य यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 10, पाणिनी या व्याकरणकाराने कोणता ग्रंथ लिहिला? आणि याचं उत्तर आहे, पाणिनी या व्याकरणकाराने अष्टाध्यायी हा ग्रंथ लिहिला.
प्रश्न 11, महाभाष्य ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे महाभाष्य ग्रंथ पतंजली यांनी लिहिला. प्रश्न 12, रामायण हे महाकाव्य कोणी रचले? आणि याचं उत्तर आहे रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. प्रश्न 13, व्यास ऋषींनी कोणते महाकाव्य रचले? आणि याचं उत्तर आहे व्यास ऋषींनी महाभारत हे महाकाव्य रचले. प्रश्न 14, नाट्यशास्त्र ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे नाट्यशास्त्र ग्रंथ भरतमुनी यांनी लिहिला. प्रश्न 15, स्वप्नवासवदत्त या प्राचीन संस्कृत नाटकाचे नाटककार कोण होते? आणि याचं उत्तर आहे स्वप्नवासवदत्त या प्राचीन संस्कृत नाटकाचे नाटककार भास हे होते. प्रश्न 17, अभिज्ञान शाकुंतल हे नाटक कोणी लिहिले? आणि याचं उत्तर आहे अभिज्ञान शाकुंतल हे नाटक कालिदास यांनी लिहिले. प्रश्न 18, गुणाढ्य यांचा पैशाची नावाचे भाषेतील कोणता ग्रंथ विख्यात आहे? आणि याचं उत्तर आहे गुणाढ्य यांचा पैशाची नावाच्या भाषेतील ग्रंथ बृहत्कथा हा विख्यात आहे. प्रश्न 19, पंचतंत्र हा ग्रंथ कोणत्या पंडिताने लिहिला होता? आणि याचं उत्तर आहे पंचतंत्र हा ग्रंथ विष्णू शर्मा या पंडितांनी लिहिला होता. प्रश्न 20, प्राचीन भारतात वेगवेगळ्या कारागिरांच्या आणि व्यापाऱ्यांच्या संघटना होत्या, त्यांना काय म्हटले जात होते? आणि याचं उत्तर आहे प्राचीन भारतात वेगवेगळ्या कारागिरांच्या आणि व्यापाऱ्यांच्या संघटना होत्या, त्यांना श्रेणी असं म्हटलं जात होतं. प्रश्न 21, चरकसंहिता हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे चरकसंहिता हा ग्रंथ चरक यांनी लिहिला. प्रश्न 22, सुश्रुत या शल्यविशारदाने विविध रोगांचे निदान आणि त्यांवरील उपाय यांची माहिती कोणत्या ग्रंथात दिली आहे? आणि त्याचं उत्तर आहे सुश्रुत या शल्यविशारदाने विविध रोगांचे निदान आणि त्यांवरील उपाय यांची माहिती सुश्रुत संहिता या ग्रंथात दिली आहे. प्रश्न 23, अष्टांग संग्रह आणि अष्टांग हृदय संहिता हे वैद्यकशास्त्रावरील ग्रंथ कोणी लिहिले? आणि याचं उत्तर आहे अष्टांग संग्रह आणि अष्टांग हृदय संहिता हे वैद्यकशास्त्रावरील ग्रंथ वाग्भट यांनी लिहिले. प्रश्न 24, रसरत्नाकर या ग्रंथात रसायने आणि धातू यासंबंधीची माहिती दिलेला ग्रंथ कोणत्या बौद्ध भिक्खूने लिहिला? आणि याचं उत्तर आहे रसरत्नाकर या ग्रंथात रसायने आणि धातू यासंबंधीची माहिती दिलेला ग्रंथ सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूने लिहिला.
प्रश्न 25, आर्यभट्ट नावाच्या शास्त्रज्ञाने कोणता ग्रंथ लिहिला? आणि याचं उत्तर आहे आर्यभट्ट नावाच्या शास्त्रज्ञाने आर्यभट्टीय हा ग्रंथ लिहिला. प्रश्न 26, इसवी सनाच्या 6व्या शतकात होऊन गेलेले वराहमिहीर याने कोणता ग्रंथ लिहिला? आणि याचं उत्तर आहे इसवी सनाच्या 6व्या शतकात होऊन गेलेला वराहमिहीर याने पंचसिद्धांतिका हा ग्रंथ लिहिला. प्रश्न 27, वैशेषिक दर्शन हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे वैशेषिक दर्शन हा ग्रंथ कणाद यांनी लिहिला. प्रश्न 28, विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? आणि याचं उत्तर आहे विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना धर्मपाल राजा याने केली. प्रश्न 29, वर्णा आणि असी या गंगेच्या दोन उपनद्यांच्या मध्ये वसलेल्या शहराचे नाव काय? आणि याचं उत्तर आहे वर्णा आणि असी या गंगेच्या दोन उपनद्यांच्या मध्ये वसलेल्या शहराचे नाव वाराणसी हे होय. प्रश्न 30, ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण काळात भारतामध्ये कोणत्या कलेचा उदय झाला? आणि याचं उत्तर आहे ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण काळात गांधार कलेचा उदय झाला. प्रश्न 31, महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील उत्खननात कोणत्या धातूच्या वस्तू सापडल्या ज्या रोम बनावटीच्या आहेत? आणि याचं उत्तर आहे महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील उत्खननात कांस्य धातूच्या वस्तू सापडल्या ज्या रोम बनावटीच्या आहेत. प्रश्न 32, चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात काय म्हटले जाईल? आणि याचं उत्तर आहे चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चीनांकुश असे म्हटले जाईल. प्रश्न 33, कंबोडिया या देशातील फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कोणत्या भारतीय राजाने केली? आणि याचं उत्तर आहे कंबोडिया या देशातील फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कौंडिन्य या भारतीय राजाने केली. प्रश्न 34, इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चिनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून कोणते बौद्ध भिक्खू चीनला गेले? आणि याचं उत्तर आहे इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चिनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनला गेले. प्रश्न 35, भारतीय बौद्ध ग्रंथाचे चिनी भाषेत रूपांतर कोणत्या बौद्ध भिक्खूंनी केले? आणि याचं उत्तर आहे भारतीय बौद्ध ग्रंथांचे चिनी भाषेत रूपांतर हे धर्मरक्षक आणि कश्यप मातंग यांनी केले.
प्रश्न 36, महावंश आणि दीपवंश हे ग्रंथ कोणत्या भाषेत आहेत? आणि याचं उत्तर आहे महावंश आणि दीपवंश हे ग्रंथ पाली भाषेत आहेत. प्रश्न 37, गणितातील शून्य ही संकल्पना संपूर्ण जगाला कोणी दिली? आणि याचं उत्तर आहे गणितातील शून्य ही संकल्पना संपूर्ण जगाला भारताने दिली. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच प्रश्न पुढे पाहायचे असतील, असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.